मित्रांनो, तर आज आपला टॉपिक असणार आहे घरकुल संबंधित. तर मित्रांनो, ज्यांच्याकडे जमीन नसतात तर त्यांनी घरकुल योजनेचा लाभ कसा घ्यायचा, तर भरपूरसे क्वेश्चन ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करून घेणार आहे. आणि ज्यांच्याकडे जमीन नाही स्वतःची त्यांनासुद्धा घरकुलची योजना आणि घरकुलची स्कीम ते त्यांचासुद्धा फायदा घेऊ शकते मित्रांनो. परंतु त्याच्या आधी तुम्हाला डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून नक्की ठेवायचं आहे, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन अशीच येत राहील. तर मित्रांनो करूया स्टार्ट. तर बघा, घरकुल जागासाठी मिळवा लाख रुपयेपर्यंत आर्थिक मदत. तर मित्रांनो, तुम्हाला इथे सरकार देणार जागा घेण्याकरिता पैसे, तर एक लाख रुपयापर्यंत तुम्हाला सरकार इथे जागा घेण्यासाठी पैसे देणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी पात्रता आणि कागदपत्रे, अर्ज प्रक्रिया, तर संपूर्ण माहिती ही आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. तर मित्रांनो बघा, घरकुल जागासाठी मिळवा लाख रुपयेपर्यंत आर्थिक मदत, पंडित दीनदयाल उपाध्याय सहाय्य योजना. तर बघू शकता, पंडित दीनदयाल उपाध्याय ही योजनेतर्फे तुम्ही जमीनसाठी अप्लाय करू शकता मित्रांनो. तर पंडित दीनदयाल उपाध्याय अर्थसहाय्य योजना, तर एक लाख रुपयापर्यंत तुम्हाला इथे अनुदान दिलं जातं मित्रांनो. तर त्याचा लाभ कसा घ्यायचा, तर त्यासाठी पात्रता काय असणार आहे, तर बघू शकता मित्रांनो, घरकुल योजनेसाठी एक लाख रुपयेपर्यंत तुम्हाला अनुदान मिळणार आहे. तर मित्रांनो त्याच्यासाठी प्रक्रिया कशी असणार आहे, तर भरपूर लोकांना क्वेश्चन येतो की त्यासाठी जागा कशी मिळणार, त्यासाठी प्रक्रिया कशी असणार आहे, तर घरकुलसाठी अप्लाय कसे करायचे. तर मित्रांनो तुम्हाला घरकुलसाठी वेगळे इथे अनुदान मिळणार आहे मित्रांनो. तर जसे बघू शकता तुम्ही, मी मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे मित्रांनो, pradhanmantri aawas yojana ग्रामीण. तर बघा, ग्राम विकास विभाग जी आर, तर प्रति लाभार्थी दिले जाणार अनुदान. तर बघू शकता तुम्ही, ग्रामीण भागात जर असेल मित्रांनो तर एक लाख वीस हजार रुपयापर्यंत तुम्हाला ते तर अनुदान मिळणारच आहे मित्रांनो. आणि डोंगरी भागात असाल तर एक लाख तीस हजार रुपयापर्यंत तुम्हाला अनुदान मिळणार आहे. आणि कागदपत्रे तेच असणार आहे मित्रांनो, सोळा वर्ष ते एकोणसाठ वर्षापर्यंत तुम्हाला इथे मर्यादा दाखवलेली आहे मित्रांनो, तर तेच असणार आहे मित्रांनो. आणि जे तुम्हाला जागा घ्यायची असेल मित्रांनो तर त्यासाठी तुम्हाला वेगळी इथे सरकार एक लाख रुपये देणार आहे, तर त्याचं कुठले तुम्हाला रिटर्न करावं लागणार नाही आहे मित्रांनो, तर ते तुम्हाला अनुदान म्हणून दिले जाणार आहे. आणि घरकुलचे तुम्हाला ग्रामीण भागात असेल मित्रांनो तर एक लाख वीस हजार रुपये तुम्हाला देणार आहे. जसं बांधकाम कामगार प्रधानमंत्री आवास ग्रामीण योजना, तर त्यासाठी तुम्हाला इथे जसं की दोन लाख वीस हजार रुपयापर्यंत तुम्हाला इथे लाभ मिळणार आहे आणि तुम्ही त्या लाभाने तुमचं स्वतःचं घरसुद्धा बांधू शकता. तर बघा मित्रांनो, आता याच्यासाठी तुम्हाला अर्ज कुठे करायचा, तर पात्रता आणि कागदपत्रे बघूया. तर बघा, तुम्ही अर्ज जसं तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक जवळ तुम्ही अर्ज करू शकता. तर हा नियम केव्हापासून लागू झाला मित्रांनो, तर बघा दहा जानेवारी दोन हजार चोवीस पासून. आधी जसं की पन्नास हजार रुपयापर्यंत जमीन घेण्याकरिता सरकार देत होती मित्रांनो, पण आताची दो जसं की दहा जानेवारी दोन हजार चोवीस पासून ही एक लाख रुपयापर्यंत तुम्हाला जमीन घेण्यासाठी आर्थिक सहाय्यता मदत म्हणून तुम्हाला अनुदान इथे दिले जातो मित्रांनो. ज्याच्याकडे स्वतःची जागा नसतो ते सुद्धा इथे घरकुलचा लाभ घेऊ शकतो. तर त्यासाठी तुम्हाला जागा कुठल्या पद्धतीची मिळतो तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवाल, जेणेकरून तुमच्याकडे अशीच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन येत राहील. तर मित्रांनो, तुम्हाला जसे जागा मिळणार तर जसे ते गावात गोठणसुद्धा राहतो मित्रांनो, तर जिल्हाधिकारी किंवा शासनकडून राखीव असलेल्या ज्या जागा असतात मित्रांनो, त्याला आपण सरकारी जागासुद्धा म्हणतो मित्रांनो. तर त्या जागा तुम्हाला इथे मिळते मित्रांनो. क्या सरकार की किसी भी जमीन पर कर सकते हैं कब्जा. तर मित्रांनो, ज्या सरकारी जागा असतात ज्याला ग्रामीण भागात गोठाण किंवा सरकारी जागा ते सुद्धा म्हणतात मित्रांनो, तर त्या जागा तुम्हाला इथे सरकारतर्फे दिल्या जातो मित्रांनो. तर त्यासाठी अप्लाय कसे करायचे, तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला तर मित्रांनो त्यासाठी तुम्हाला ग्रामपंचायतमध्ये सरपंचापाशी तुमचा आवेदन न्यावं लागतो मित्रांनो. त्यांच्यासोबत तुम्हाला परस्पर बोलावं लागतो. तर त्यांच्यासोबत बोलल्यानंतर तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, तर संपूर्ण प्रक्रिया ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणून घ्यायची आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल, जेणेकरून तुमच्याकडे जागा नसेल तर तुम्ही सुद्धा स्वतःचे सरकारद्वारे दिलेले घर बांधू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला ग्रामसेवक आणि ग्राम विकास अधिकारी, जसं का मित्रांनो बघू शकता तुम्ही गट विकास अधिकारी बी डी ओ ज्याला आपण म्हणतो, तर त्यांच्याजवळ तुम्हाला जाऊन अर्ज करायचा आहे. तर गट विकास अधिकाऱ्याकडे जाऊन तुम्हाला अर्ज करून घ्यायचा आहे मित्रांनो. त्यांच्यासोबत परस्पर बोलून तुम्ही अर्ज इथे करू शकता आणि ग्रामपंचायतमध्ये सरपंचासोबत तुम्हाला बोलून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला इथे ह्या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर डॉक्युमेंट कोणते लागणार आहे मित्रांनो, तर तेच डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे जे मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला डॉक्युमेंट बघायचे असेल तर मी व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही त्या व्हिडिओला जाऊन पाहू शकता मित्रांनो की घरकुलची योजनेसाठी कशी कशी पात्रता असणार आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये वीस लाख घरे ही मंजूर झालेली आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, मी व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो, त्या व्हिडिओची सुद्धा मी लिंक दिलेली आहे, तर तुम्ही तिथून जाऊन पाहू शकता. तर त्या वीस लाख घराईमध्ये आपले नाव कसे आपल्याला फिक्स करायचे आहे, तर ते सुद्धा तुम्ही अतिशय महत्त्वाची संधी यावेळेस सरकारने आपल्याला दिलेली आहे मित्रांनो. तर तुम्ही सुद्धा याची आर्थिक मदत घेऊन स्वतःचे घर बांधू शकता.
तर तुम्हाला गट विकास अधिकारी बी डी ओ ज्याला म्हणतो आपण त्याच्याकडे जाऊन तुम्हाला परिपूर्ण माहिती विचारून घ्यायची आहे आणि त्यांना तुम्हा तुमची संपूर्ण प्रॉब्लेम सांगायची आहे मित्रांनो. तर तुम्हाला तुमची स्वतःची जागासुद्धा इथे सरकारतर्फे दिल्या जाणार आहे आणि तुम्हाला घर बांधण्याकरिता जसं pradhanmantri aawas yojana त्या योजनेचा सुद्धा तुम्हाला अलग इथे अनुदान मिळणार आहे मित्रांनो आणि त्या योजनेअंतर्गतच तुमचं घर परिपूर्ण होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की कराल आणि महत्त्वपूर्ण असाच व्हिडिओसाठी डेली अपडेट्स अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला नक्की प्रेस करून ठेवाल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची न्यू न्यू नोटिफिकेशन येत राहील. आणि आपल्या मित्राला व्हिडिओला नक्की शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा त्यांना फायदाच होईल. तर मित्रांनो, याच व्हिडिओमध्ये आपला टॉपिक होता मित्रांनो की ज्यांच्याकडे घर नाही, स्वतःची जमीन नाही, त्यांच्यासाठी हा खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ ठरणार आहे मित्रांनो. तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर काही प्रॉब्लेम असल्यास कमेंटसुद्धा तुम्ही करू शकता मित्रांनो, जेणेकरून आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला मी त्या कमेंटचा जे तुमचा क्वेश्चन राहील मित्रांनो त्या क्वेश्चनला क्लिअर करून देण्याचा प्रयत्न करणार. तर मित्रांनो, कमेंट नक्की कराल. तर येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.